Correction कसे करायचे? बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे लॉक झालेले स्कोअर मी अनलॉक करून दिले. तुम्ही ऐका माझा, एखादा विषय स्ट्रॉंग कसा करायचा याचे काही सूत्र येते पुरो. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे ना, एक चांगला कोच तुमच्या याच्यामध्ये चांगला बदल घडवून आणू शकतो. राहुल द्रविड साहेबांचं बघा. तर Correction कसे करायचे? सगळ्यात पहिले काय सांगितलं होतं मुद्दा, की तुमचा अभ्यास झालेला आहे, तुम्हाला फक्त Correctionची गरज आहे, लगेच फिक्स करायचे. ते कसे शोधले? Subject first, topic second, sub topic third. शोधल्यानंतर आपल्याला आता दुरुस्ती करायची. दुरुस्ती करताना काही गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील, जर नाही केलं तर मग पुढच्या आठवड्यात तयारी करावं लागेल. ही गोष्ट लक्षात घ्या. काय करावं लागेल तुम्हाला? तुम्हाला त्या विषयासाठी एक चांगलं पुस्तक वापरावं लागेल. चांगलं पुस्तक पूर्ण कायम लक्षात ठेवा. याच्या त्याच्या नोट्स वापरून, एखाद्या क्लासच्या एखाद्या शिक्षकाच्या नोट्स वापरून कधीच रिच खूप चांगला स्कोर येत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतः झिजावे लागेल. मग विषय कसा स्ट्रॉंग करायचा? Correction शोधल्यानंतर त्याच्यातला पहिला पॉइंट लक्षात ठेवा, एक क्वालिटी पुस्तक पकडायचं आणि त्याच्यातून डायरेक्ट नोट्स काढायच्या. नोट्स काढायच्या पहिले काही कारण सांगायचे नाही. दररोज सकाळचे 4 तास तुमचे नोट्ससाठी ठेवा बेटे हो. प्राईम आवर्स ज्याला आपण म्हणतो की आपण खूप फ्रेश असतो त्या काळामध्ये 4 तास नोट्ससाठी ठेवा. नक्की नोट्ससाठी ठेवा 4 तास. झालं? Notes first, topic wise, sub topic wise, subject wise. एक पुस्तक खट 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 वाचायचं, शांत चित्तानं समजा टॉपिक झाला, वाचून झाला, वाचताना अंडरलाईन करायचं. PYQ तर पाहिलेलेच असतात, जे अंडरलाईन केलं ते वहीवर लिहून काढायचं, याला नोट्स म्हणतात. चिंतन करायचं त्याच्यावर थोडं.